नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार कोगदा येथील डॉक्टर अजय डोके झाले IAS अधिकारी. ग्रामीण भागातून संघर्ष करत UPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन डॉक्टर अजय डोके साहेब IAS अधिकारी बनले. त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव संपूर्ण जिल्ह्यातून होत आहे. आज युवा आदिवासी संघाने जव्हारमध्ये रॅली काढून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ग्रामीण भागातील पालघर जिल्ह्यातील पहिले आदिवासी समाजाचे IAS अधिकारी म्हणून डॉक्टर अजय डोके साहेबांचे नाव पूर्ण जिल्ह्यात झाले. ग्रामीण भागातील परिस्थिती हलाखीची, विजेचा अभाव, गावातील वातावरण यांचा संघर्ष करून कोणतेही क्लास न लावता UPSC pass झाले. युवा आदिवासी संघ जव्हारच्या वतीने त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. indianews28 coordinator Faizan खानच्या जोडीला वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.
रहिवासी आहेत काशीनाथ डोके साहेब यांचे, काशीनाथ डोके यांचे मुलगा आहे अजय डोके साहेब. ते आज IAS पदी पास झाले आणि नक्कीच त्यांचा सत्कार सोहळा इथे झालेला आहे. तर त्यांचा आपण मनोगत जाणून घेऊया. सर, आज तुम्ही IAS पदावर पोहोचले आहेत, तर तुम्हाला याच्याबद्दल कसं वाटतं?
सुरुवातीला तर खूप खूप छान वाटतं की 5 वर्षाच्या प्रयत्नानंतर मला IAS हे पद मिळतं आणि सुरुवातीपासूनच मला IASच व्हायचं होतं. त्यासाठी मी माझे दोन अटेम्प्ट सक्सेसफुल झाले होते. मग जोपर्यंत मला IAS मिळत नाही तोपर्यंत मग प्रयत्न चालूच ठेवावा असं वाटत होतं. आणि आज माझ्या पाचव्या अटेम्प्टमध्ये शेवटी ते साकार झालं, तर खूप छान वाटतं. त्याचबरोबर आई बाबा आहेत, माझे भावंड आहेत, त्यांचा खूप सपोर्ट लाभला.
आज तुम्ही IAS पदावर पोहोचलेले आहे, तर तुम्ही आपल्या ग्रामीण भागातील लोकांना काय प्रेरणा देऊ शकता? जे विद्यार्थी आहेत त्यांना काय प्रेरणा देऊ शकता?
सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्ही कोणतीही परीक्षा असो, म्हणजे फक्त IAS, UPSC का UPSCच नाही, तर भरपूर परीक्षा असतात, तर त्यासाठी प्रयत्न करायला हवा आणि आपण करू शकतो. ही मनात भावना सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला जे सिलेबससाठी जे लागणारे पुस्तकं आहेत, स्टडी मटेरियल आहे, ते सगळं ऑनलाईन अवेलेबल आहे. तर ते तुम्ही वापरून, तुम्ही इंटरनेटचा वापर करून तुम्ही कोणतीही परीक्षा पास करू शकता. तर हा मी विश्वास देणार ग्रामीण भागात.
नक्कीच ते आज उन्नत पदापर्यंत पोहोचलेले आहेत आणि ते एकदम ग्रामीण भागातून आलेले आहेत. त्यांचे आई वडील पण आहेत, त्यांची पण आपण मनोगत घेऊया. तुमचे मुलगा आहे कसं वाटतं?
तर आम्हाला असं वाटत नव्हतं की आमचा मुलगा IAS होईल म्हणून, पण त्याची जी शिक्षणाची जिद्द आणि त्याची चिकाटी, पण ते संदर्भात जे काय आम्हाला विचारायचो पण आम्हाला काही एवढं कळत नव्हतं, पण त्यांनी अभ्यास केला आणि जे काही त्यांना जी आमच्याकडून सपोर्ट पाहिजे होता, थोडेसे पैसे म्हणा किंवा जे शब्दाचा आधार पाहिजे होता, तो आम्ही त्यांना सपोर्ट केला. ते सपोर्टच्या आधाराने त्यांनी पूर्णपणे अभ्यासाला मेहनत घेतली आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून तो UPSC पर्यंत पोहोचले गेला. त्यांना IAS हे पद प्राप्त होणार आहे. ते संदर्भात आम्ही खूप आनंदी आहोत.
नक्कीच डॉक्टर अजय डोके साहेब आहेत आणि त्यांच्या मातोश्री आहेत. आई, तुम्हाला आज काय वाटतं? नक्कीच ते त्यांचा आज आपण बघू शकतो ते आनंद गगनात मावेनासा झाला आहे आणि ते एकदम अतिशय दुर्गम भागातून आलेले आहेत आणि दुर्गम भागातील लोकांना त्यांनी प्रेरणा दिलेली आहे की नक्कीच अभ्यास करा तुम्ही आणि नक्कीच प्रयत्नांना यश भेटत आहे. सर, आता तुम्ही याच्या पुढे जे आपले युवा आहेत किंवा विद्यार्थी आहेत त्यांना आपण कोचिंग तुम्ही काहीतरी पुढे इच्छा आहे का तुमची काय करायचं?
सगळ्यात आधी मी संकल्प केलेला होता की जेव्हा मला IAS मिळेल तेव्हा मी किमान 10 मुलांना तरी एक पर्सनलाइज कोचिंग द्यायची इच्छा होती माझी आणि तोच मी करायचा प्रयत्न करणार आहे. त्याबरोबर आम्ही एक कार्यशाळा ठेवली म्हणजे कोणतीही परीक्षा असो त्याचा अभ्यास कसा करायचा, सिलेबस काढायचा, पेपरमध्ये कोणत्या गोष्टी वाचल्या तर जास्त मार्क मिळतात, तर अशा लहान लहान गोष्टी ज्या बारकाव्या आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न केला जातो त्या कार्यशाळेत. आणि हे जर केलं तर मला असं नक्की खात्री आहे आपल्या भागातून कोणीतरी एक मोठा अधिकारी नक्कीच होतो.
नक्कीच आपण बघतो कोगदा गावातील जे डॉक्टर अजय डोके साहेब आहेत ते नक्कीच त्यांनी एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचणे म्हणजे फार खूप संघर्षातून ते पोहोचलेले आहेत. नक्कीच त्यांचा आदर्श तरुणांनी तरुण घेत जा आणि अशी मी इंडिया न्यूज 28च्या माध्यमातून सांगत आहे. आणि इंडिया न्यूज 28 जव्हार तालुका पैठण खास विलास दळवी यांचे.